देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्.
दादा नमस्कार.
नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी श्रीवल्लभ रुक्के पुजारी, इथं दत्त देवस्थानमध्ये आपण पुजारी आहे इथं. आणि आता हे आपण जी इथली भटकी कुत्री जी बघत आहे,
म्हणजे मंदिरामध्ये असणारी भटकी कुत्री जी आपल्या,
हा मंदिरामध्ये आपल्या जे भटकी कुत्री जी फिरत असतात, जे भक्त लोकांच्यातनं वगैरे ती बसत असतात, आणि त्या काही कुत्र्यांना स्किनचा प्रॉब्लेम झालेला होता.
हा हा स्किन डिसीज होता.
हा स्किन डिसीज होता, त्यासाठी
स्वरूप काय सांगू शकताय? अंगावरचे केस गेले ते रक्त?
हा साधारण काही कुत्र्यांच्या अंगावरती के-, केस वगैरे गेलेले, जखमा वगैरे झालेल्या, आणि ती अशी कुत्री भक्त लोकांच्यातनं फिरत होती.
हा
त्यामुळे भक्त लोकांमध्ये जरा भीतीचं वातावरण होतं. आपले इचलकरंजीचे अनिरुद्ध माने होमिओपॅथिक औषध देणारे डॉक्टर आहेत, त्यांच्या त्यांनी ते एकंदरीत बघितलं सगळं की व डॉक्टर कुत्र्यांमध्ये आपल्या की असे त्वचा रोग होत आहेत, त्यासाठी त्यांनी आपले मित्र आहेत योगेश कुंभार, त्यांच्याकडे ड्रॉप दिले होते की हे तुम्ही त्यांना चालू करा आणि त्यातनं आपल्याला रिझल्ट भेटेल म्हणून.
हा ड्रॉप. ओके दादा.
तर आता योगेश कुंभार आपले मित्र आहेत, त्यांनी ते एक पाच सहा डोस जे आहेत त्यांनी केलेले आहेत, त्यावरून आपल्याला चांगली रिकव्हरी भेटलेली आहे.
हा आता कुत्र्यांच्या मध्ये जे स्पॉट दिसत होते किंवा त्वचावर जी गेलती, एकंदरीत मराठीत आपल्या साध्या भाषेत त्यांना लूत भरले असं म्हणतात, स्किन डिसीज, तर ते जे आता रिकव्हरी दिसायला त्या कुत्र्यांना परत केस वगैरे आलेले दिसायलात काय?
हा हो हो आता कुत्रे म्हणजे एकदम पूर्ण अंगावरती चमक आल्यासारखे दिसायला लागले आणि ज्या जखमा वगैरे ज्या होत्या त्या सगळ्या पूर्ण निघून गेल्यात आणि जिथं केस वगैरे गेलेले होते ते पूर्ववत कुत्रे आहेत तसे झालेले आहेत.
ठीक आहे. हा आलेले आहेत. ठीक आहे दादा. योगेश दादा, आपण जे औषधोपचार आता घातलो तर ही कुत्री तर पूर्ण भटकी आहेत की ह्यांचा अंदाज नाही किंवा हे पाळलेले नाहीत, कुठून आले ते बी आपल्याला माहित नाही. तर औषध वापरायची पद्धत सोपी होती काय अवघड होती आणि औषध कशा प्रकारचं होतं?
औषध हे लिक्विड प्रकारचं होतं, होम होमिओपॅथिक मेडिसिन होतं.
होमिओपॅथी मेडिसिन. हा
आणि ते डायरेक्ट आम्ही एक दिवस आड डॉक्टरांनी सांगितलेले की त्यांच्या नाकावर दोन डोस दोन ड्रॉप सोडा म्हणून.
हा दोन ड्रॉप सकाळी संध्याकाळी एक टाइम की दोन टाइम सोडत होता?
संध्याकाळी एक टाइम सोडत होतो, एक दिवसाआड.
कसं देत होता, त्याचं प्रमाण कसं होतं?
ना एका ना एका कुत्र्याच्या नाकावर दोन ड्रॉप सोडत होतो.
किती दिवस सोडला कंटिन्यू का एक दिवस गॅप?
एक दिवस गॅप, एक सहा दिवस सोडलो.
सहा दिवस सोडले. सहा दिवसानंतर रिझल्ट तुम्हाला कसा दिसला त्यांचा?
रिझल्ट मला एक दोन दिवस गेल्यावर त्यांचा रिझल्ट मला जाणवायला लागला. दोन ड्रॉप गेल्यावर, म्हणजे एकूण चार दिवस गेल्यावर त्यांचा ड्रॉ त्यांचा रिझल्ट मला जाणवला.
हम्म हम्म बसून ती कुत्री आता आपली भक्त वगैरे बसली की त्याच्यामध्ये बसून खाजवत वगैरे होती, तर दोन दिवसात खाजवणं बंद झालं की खाजवणं बंद व्हायला वेळ लागला?
हां, दोन दिवसात खाजवणं कमी आलं आणि एक सहा दिवसानंतर त्यांच्या स्क्रीनमध्ये फरक पडला.
हा स्किन मध्ये फरक पडायचा झाला. जे खड्ड त्वचेवर दिसत होतं किंवा जे ब्लिडिंग स्पॉट दिसत होते, कुत्रं एकदम विद्रूप दिसत होतं, त्यात काय फरक लगेच जाणवला सहा सात दिवसात की हळूहळू?
हां हां सहा दिवसानं जरा फरक जाणवायला लागला.
हा
सहा दिवसानं आम्ही ते औषध बंद केलं.
बंद केल्यानंतर किती दिवसांनी पूर्ण तुम्हाला केस दिसले?
हां, एक आठ पंधरा दिवसानं त्यांची स्क्रीन बरोबर.
स्किन व्यवस्थित क्लिअर व्हायला लागली. ठीक आहे दादा, तरी सर्वसाधारण किती कुत्र्यांना आपण म्हणजे इथं जवळपास सगळ्या बसणाऱ्या कुत्र्यांना मेडिसिन दिलतच दिलंय, फरक कसा वाटतोय?
दिलं दिलं दिलं. त्यामध्ये बऱ्यापैकी कुत्रे आता पूर्णपणे बरे झालेले आहेत.
बरी झालेली आहेत.
सगळ्यांच्या अंगावर केस आलेले आहेत, जखमा पूर्णपणे बरा झालेल्या आहेत.
ठीक आहे, म्हणजे आता बघताना सुद्धा बरं वाटतंय आणि कुत्री कुठली खाजवत वगैरे नाही.
बरं वाटतंय. नाही नाही, अजिबात.
ठीक आहे, तुमचं नाव, गाव आणि तालुका?
माझं नाव गुरुप्रसाद मोहन पवार, राहणार नृसिंहवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
हा, ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.